श्री देवी कथासार. श्री गणेशाय नमः. श्री चंडिकाय नमः. शौनकादी म्हणती सुरथाशी, सुरथ राजा म्हणे मेधा ऋषीशी, देवाचे हे चरित्र अगाध, त्यात रक्तबीजाचा वध झाल्यावर पुढे काय आहे? शुंभ निशुंभ दोघे परम काय कर्म केले? युद्धधर्म सांगा. शुंभ निशुंभ ही दोघे सर्व सैन्य विध्वंसिले. नाश झाला पाहून शुंभ जाण रागे निशुंभाचे तत्क्षणी युद्धालागून निघाला. त्याच्या उभयभागे ओष्ठपृष्ठी क्रोधे चावून ओष्ठपृष्ठी देवीवरी चालला. देवीवर धावला. निशुंभा शुंभ निशुंभाचे युद्ध पासून देव भयभीत झाले. बाणांचा वर्षाव चालला. देवीने बाण सोडून दैत्य मारले. निशुंभ देवीवर सिंहावर येऊन धावला. निशुंभाने देवीवर ढाल सोडली. देवीने चक्र सोडले. निशुंभ क्रोध पावला. देवीवर त्रिशूळ टाकला. देवीने मुष्टिप्रहार केला. देवीने तीव्र बाण मारून भूमीवर मूर्छित पडला. निशुंभ पडला भूमीवर. क्रोधाने शुंभ धावला. सत्वर शुंभ आला पाहून देवीने शंख वाजवला. धनुष्य टणत्कार करून घंटानादाचा ध्वनी नाद भरला दिक्करणात. त्यात सिंहाची आरोळी. नाद ब्रह्मांडगोळात भरला. पृथ्वी थरथराली. अंतरी शेष धरणीला टाकू पाहे. प्रलयकाळ वर्तला. दैत्यांचा अंत झाला. असंख्यात दैत्य झाले. त्याकाळी त्यात काली उड्डाण करून आकाश पृथ्वी तांडव करीत झाली. काली शुंभाला राग आला. देवीला मारण्यासाठी धावला. शुंभाने बाण सोडले. देवीने सर्व छेदन केले. देवीला राग आला व शूल फेकून मारला. शुंभाला मूर्छा येऊन भूमीवर पडला. तेवढ्यात निशुंभ सावध झाला. काली आणि चंडिका बाण इतराईने सोडले चतुराईने सोडले. दहा सहस्र चक्र देवीवर देवी झाकली तयाने. देवीला क्रोध आला. असंख्यात सोडती झाली. दशसहस्र चक्रे छेदली. निशुंभ क्रोधायमान गदा घेऊन धावला. त्याच्या हृदया भिन्न हृदयापासून दुसरा निशुंभ निघाला. महापराक्रमी बलसंपन्न चंडिकाचे हास्य करून क्रोधे खड्ग निघाला. निशुंभाचे मस्तक छेदून धरणीवर पडला. आकांत वर्तता झाला थोर. चौसष्ट कोटी चामुंडासहित देवी रणांगणी विलसित. अनंत शक्ती जेच्या स्वर्गलोकात आनंद झाला थोर. देवी वर्षती पुष्पभार वर्षू लागले. सिंह क्रोधावला आणि असंख्यात असुरांचे भक्षण करू लागला. शिवदूती भक्षिती झाली. दैत्यांना कुमारीने टाकल्या शक्ती. ब्रह्मशक्तीने महेश्वरीने आपापल्या शक्ती टाकल्या. भस्म किती राक्षस केले, खंडविखंड केले. वैष्णव शक्तीने इंद्रशक्तीने मारून टाकले. नरसिंह शक्तीने नाश पावले. कित्येक पडून गेले व कोणाचे हातपाय तुटल्या गेले. आता निशुंभाचा वध झाला. आता शुंभाचा पुढील अध्यायात होईल. महासरस्वतीचे हे कथानक हे सुरस बहुत पुनीत आहे. व्यासाने जैसे वर्णन केले तसेच या राम ब्राह्मणाने वदले. श्रवण पठण वैले. देवी श्रवणाने संतुष्ट होतसे. श्री जगदंबार्पणमस्तू.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.